मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये खडकपूर्णा प्रकल्प हा मोठा प्रकल्प आहे आणि एकशे साठ दशलक्ष घनमीटरचा हा प्रकल्प आहे. आज ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या प्रकल्पामध्ये गेल्या त्या शेतकऱ्यांना अजून या प्रकल्पाचं पाणी मिळालेलं नाही आणि राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर जालना जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये या खडकपूर्णातून पाणी नेण्याचा घाट घालतात ग्रीड योजनेच्या अंतर्गत. परंतु आमच्या हक्काच्या जमिनी गेलेल्या असताना आम्हालाच अजून पाणी नाही, आमचीच पूर्ती झालेली नसताना तिकडे पाणी नेण्याचा घाट का हा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि त्यांच्या मतदारसंघाच्या बाजूला निम्न दुधना प्रकल्प आहे ज्याची क्षमता तीनशे शेहेचाळीस दशलक्ष घनमीटर असताना तिकडे पाण्याचा सोर्स तिकडे पाण्याचा सोर्स उपलब्ध असताना सुद्धा तिकडून पाणी आणायच्या ऐवजी बुलढाणा जिल्ह्यातूनच पाणी नेण्याचा घाट का बबनराव लोणीकर घालतात हा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि म्हणून या खडकपूर्णा परिसरातल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेच्या भावना या प्रश्नावर अतिशय तीव्र आहेत. आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन झालं, पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी अटक केलं, तरी सुद्धा आम्ही सरकारला सांगतो आणि लोणीकरांनाही सांगतो की आमच्या हक्काचं पाणी आम्ही तुम्हाला पळू देणार नाही. एक थेंब जरी पाण्याचा इकडून तिकडे नेण्याचा प्रयत्न केला तर इथं रक्ताचे पाट वाहतील, परंतु एक थेंब सुद्धा पाणी आम्ही इकडचा तिकडे जाऊ देणार नाही. वेळ प्रसंगी ते योजनेचं काम चालू असताना आम्ही त्याच्यासमोर प्राण देऊ, बलिदान देऊ, पण एक थेंब सुद्धा इकडचा तिकडे आम्ही जाऊ देणार नाही.
रक्तासाठी पाठ वाहू,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अरे पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
बबनराव लोणीकरांचा निषेध असो, बबनराव लोणीकरांचा
निषेध असो, निषेध असो,
बबनराव लोणीकरांचा
निषेध असो, निषेध असो,
बबनराव लोणीकरांचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, नाही कुणाच्या बापाचं,
या सरकारचा हक्काचं अरे पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
थेंब थेंब पाण्यासाठी
रक्ताचा.
साठी.